पॉलिटिकल पोलिंग पडे हा जाऊ जीजी जाऊ सीबीआय जाऊ इन्कम टॅक्स जाऊ स्टेट पोलीस दिस हॅज बिकम अ सब्जेक्ट टू डे ऑफ हॅरेसमेंट आणि वेर एव्हर पॉसिबल आय से लोकशाहीची हत्या द हत्या इज इन लेटर अँड टू मॅक्सिमम एक्सटेंड द हत्या इज इन द कॉन्स्टिट्युशनल स्पिरिट अँड एथिक्स आज बिकॉज सर वेर आय टॉक देर आर पीपल हु हॅव टोल्ड मी टू स्पीक दिस दॅट द मायनॉरिटीज डोंट फील सेफ मुस्लिम सरकार ऑफ हेरसमेंट Anik, wherever possible, I say, look Ji The Hatya is in letter and to maximum extent, the Hatya is in the constitutional spirit and ethics. Ah, Speaker Sir, when I talk, there are people who have told me to speak this, that the minorities don't feel safe. The Muslims or Indian Muslims today are ridiculed as loyalists of Pakistan. It's because of the Indian Christians. नमस्कार जय श्रीराम हा जयेश थळी आणि आज समोर एक विषय मांडू सोदता की जो कालच एसंब्लीत आमचे विरोधी पक्ष नेते माननीय आमदार युरी आलेमाव हाणे मांडला आणि ते असं मांडला की जणू किती की हंगासर समके मायनॉरिटीचे खच्चीकरण चाललं आणि त्यांना दुय्यम वागणूक दिली होता आमच्या गोयन आणि देशभरात हे जे किती त्यांचे वक्तव्य असा हे संपूर्ण आज बहुसंख्यांक असा त्यांची भावना दुखावणाऱ्या कारण ह्या माध्यमातल्या ती जी काँग्रेसची सेम ओल्ड पॉलिसी असा जी म्हणत की डिवायड अँड रूल ती डिव्हिजी मायंडसेटाची संपूर्ण पॉलिसी परत एकदा वापरपूर प्रयत्न केला आणि एक बाजून मायनॉरिटी एपेजमेंट करप हे दोन गोष्टी त्यांचे चालू आधारभूत धरून हे सगळे उल्लेख केला हा ते माननीय आमदारांलेमव हांगा पहिली सांगू सोदता की ज्या ठिकाणी उभे रावले आणि ज्या एसंब्लीत तुम्ही उलय थंचा मातो अभ्यास केला का किती थंचं संख्याबळ किती केलं ते पहिला म्हणजे जे सो कॉल्ड मायनोरिटी कम्युनिटी टार्गेट म्हणतात तातुतले सोळा आमदार थं निवडून आलेले आहेत इज फोटी पर्सेंट फॉटी पर्सेंट थं मॉरिटीचे आल्या ते कसे आले तंक निवडून दिले ओन्ली मायनोरिटी वोट्स मॅजॉरिटींक काहीच वोट तांत्रा ना मेजॉरिटीन कायच सपोर्ट करू नसले आणि हे तुमचे स्वतःच्या कॉन्स्टिट्युशन तुम्हाला कोण मेजॉरिटीन वोट देऊना फक्त मॅनॉरिटीच्या वोटार तुम्ही आले तुम्ही हे सगळे वक्तव्य करून या सगळ्या आमदारांना सपोर्ट करपी जे कोण मेजॉरिटीचे वोटर्स आसात त्यांचा अवमान करतात त्यांच्यांनी तांगा समजले लायक दिसले म्हणून थं निवडून दिलेले अशा तर गोष्टी खडता सोशल मिडिया असत आणि असे थोडे तुरळक आधार घेऊन येदो जो भयानक व तुम्ही आरोप केला हातून आमकां सगळ्यांक तुम्ही दुखलले असा मॅनॉरिटी कशें ट्रीट केलो वता कितें केलो वता हे जर खरेंच पळोवपाचें आसा तुम्ही मातशी बॉर्डर क्रॉस करून पळयात पाकिस्तान बांगलादेश हांगा वचू हो पळयात बांगलादेशाक वचा थंयची परिस्थिती अनुभव आणि कदाचित प्रत्यक्ष येऊ शकले मनीस जाल्यार थंयचो एक्सपिरियन्स सांगू शकतले त्यामुळे ह्या भयानक परिस्थितीत अशा तर वक्तव्य तुम्ही टाळचे असे सांगू आनी आणि त्याचबरोबर थंय उपस्थित असलेले अन्य जे आम्ही मायनॉरिटीचे आमदार म्हणटात त्यांच्यानी असले वक्तव्य करताना थंच स्टॉप आसले तांकां की हे असे ना आसा आमकां सगळ्यांचो सपोर्ट असा आणि सगळ्यांच्या सपोर्टाचेर हांगा निवडून आलेले लोकप्रतिनिधी असा अशें ठामपणे सांगूंक जाय असले ना अशी बेसलेस आणि डिव्हिजीव अशी वक्तव्य करून अननेसिसरी पब्लिकांचो पयसो वेस्ट जातलो आमचो गोवा हो धार्मिक स्थलोका शांतीचे जे असा ते सलोख्यान आसा जाल्यार हातूंत कोण बिगडूंक सोदता जर हे काँग्रेसची अशे तरची पॉलिसी जी पहिलीपासून आता लागला या खातीर आम्ही या वक्तव्याचा निषेध करता आणि तांका मागता की त्यांच्यानी जाहीरपणे बहुसंख्यांकाची माफी मागची देव बरे करू